नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करतो. आज अठरा मे दोन हजार चोवीस सर्वात महत्त्वाचा अपडेट आहे की ज्या विद्यार्थ्यांची C B S E, C I C S E, त्याचबरोबर I G C I C S E हे जे परीक्षा झालेल्या आहेत आणि बारावीचा रिझल्ट लागलेला आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी कर्नाटक राज्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी M B B S B M एसपासून सर्व प्रोसेससाठी फॉर्म भरलेला आहे, अशा सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी महत्त्वाची इन्फॉर्मेशन देण्यासाठी मी तुमच्यासमोर आलो आहे. कर्नाटक राज्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी एम बी बी एसपासून ते फिजिओथेरपीपर्यंत D Pharm, B Pharm, engineering सर्व प्रोसेस करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जो अदर स्टेट किंवा नॉन कर्नाटका स्टेट्सच्या विद्यार्थ्यांसाठी क्लॉज वाय नावाचा एक टॉपिक असतो की त्या क्लॉज वायच्या ह्याच्यामध्ये वीस मे दोन हजार चोवीसपर्यंत आपल्याला आपलं सी बी एस सीचे जो रिझल्ट लागलेला आहे त्याचे मार्कशीट आपल्याला वेबसाईटवरती जाऊन अपलोड करायचे, हे लक्षात ठेवा. त्याच्या संदर्भातली नोटिफिकेशन जे काही K E N A Karnataka examination authority नावाची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरून कर्नाटक राज्याचे ॲडमिशन होत असतं. एम बी बी एस असू दे किंवा बी एम एस असू दे, अशा ज्या विद्यार्थ्यांनी बारावी सायन्स सी बी एस सीमधून पास झालेले आहेत आत्ता यावर्षी रिसेंटली, अशा विद्यार्थ्यांसाठी तुमचे मार्क्स मार्क्स का शीट जे मार्क मार्क्स कार्ड जे आहे किंवा मार्कशीट आहे त्याला आपण प्रमा गुण गुणपत्रक म्हणतो, हे गुणपत्रक अपडेट करायचे किंवा अपलोड करायचे. तुम्हाला मॅक्झिमम मार्क्स किती आहेत ते आणि ऑब्टेन मार्क्स वगैरे त्याच्यामध्ये लिहून आपल्याला परत फॉर्म रिफिल करायचा आहे. हे सर्वात महत्त्वाचं इन्फॉर्मेशन देण्यासाठी आलेलं होतं. सर्व कर्नाटक राज्यामधील प्रोसेसमध्ये फॉर्म भरलेल्या सर्व विद्यार्थ्यांना वीस मे सर्वात डेडलाईन आहे, परंतु त्यांनी सी बी एस सीमध्ये या वर्षीचा रिझल्ट लागलेला असला पाहिजे. महाराष्ट्र स्टेट बोर्डचा ज्यावेळेस रिझल्ट लागेल त्यावेळेस पुढे नो नोटिफिकेशन येईल, त्यावेळेस मी तुम्हाला सांगेल. परंतु आता फक्त भा भारत देशातील सी बी एस ई बारावी सायन्सचा लागलेल्या रिझल्टवरती जे अपलोड रिझल्टचं बारावीचं कार्ड जे आहे, मार्कशीट आहे, ते अपलोड करण्यासाठी हा टॉपिक महत्त्वाचा आहे आणि यासाठी नोटिफिकेशन मिळालेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांचा रिझल्ट लागलेला आहे सी बी एस सीमधून बारावी सायन्सचा, अशा विद्यार्थ्यांनी क्लॉज वायमध्ये जाऊन नॉन कर्नाटका स्टुडंट्समध्ये आपलं मार्क्स कार्ड, बारावीचं मार्क्स कार्ड जे आता नवीन आलेलं आहे किंवा मार्क्स जे आहेत ते ऑप्टेन जे काही मार्क्स मिळाले आहेत त्या मॅक्झिमम कार्ड्स आहेत ते आपल्याला त्यामध्ये अपलोड करायचं आहे. एवढंच अपडेट देण्यासाठी आलं होतं. ज्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ आवडला त्या व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.